सर, काय सांगाल, आज पनवेलमध्ये तुमचं आगमन झालं, तुम्ही कुठून आला आहात?
मी भगवानगडाच्या पायथ्याला शिरूर कासार म्हणून आहे तालुका, त्या ठिकाणून आरवी पाडळी म्हणून गाव आहे, त्या पाडळीचं मी आहे. गेल्या सात वर्षापासून मी या ठिकाणी कार्यक्रमाला येत आहे. तर सुंदर असा संत वामनभाऊ महाराज, संत भगवान बाबा महाराज यांच्या संयुक्त पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य असा हा आपला अखंड हरिनाम सप्ताह खंदा कॉलनी सेक्टर आठमध्ये पोलीस स्टेशनच्या शेजारी या ठिकाणी हा सुंदर भव्य दिव्य कार्यक्रम दरवर्षी पार पडत आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भव्य दिव्य असा फुल मंडप भरलेला आहे. अथांग जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी विशेष म्हणजे सर्व अन्नदान या मंडळीला एक व्यक्ती करीत आहे किंवा अनेक व्यक्ती या ठिकाणी पंक्ती देत आहेत. अन्नदान भरपूर चालू आहे आणि या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व महाराज मंडळी या ठिकाणी हे <clears throat> Sindkhed Raja या ठिकाणून ते तिकून आलेले आहेत. पवन महाराज, गणेश महाराज आणि माझ्यासोबत आमचे.